Happy anniversary mummy papa.
बस.
Cake.
थोडं थोडं ती ते बाजार किती ते किती.
ती बघ, ती बघ अर्धा.
नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना शुभ संध्याकाळ. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस आम्ही कसा सेलिब्रेट केला, मुलींनी काय गिफ्ट दिले ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पोरी आली की अशी मजा असती.
मम्मीची.
पोरी मला फक्त म्हणते तू स्वयंपाक कर, आम्ही बाकीचं धुणं भांडी, माझ्या हातचा स्वयंपाक खायचा असतो. ही बारकी आहे, डॉक्टर आहे, हाय कर की वाईच. काल आले आले हाय नाही केलं. सीता धुणं धुतीये, निम्मी अर्धी कपडे लावलेत वॉशिंग मशीनला. तुम्ही तर तिला दोन व्हिडिओमध्ये बघितलीच, आता माहेरी यात्रेला आली होती. नातवंड लय दंगा करत होती म्हणून त्यांना गाड्या पुसायला लावल्यात. ह्या डॉक्टरनीची बारकी पोरगी तर लय चाप्टर या, लय दंगा करती, लय आगाव आहे, अजिबात शांत बसत नाही.
सिलेंडर नसतो तो, सायलेन्सर असतो.
आणि त्यात आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्याच्यामुळं पोरींनी पण कामाची मदत केली. नातवंडांना सुद्धा कामं लावलेत. तर बघा, आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं आमच्या मुलींनी आम्हाला लग्नाचं गिफ्ट द्यायला
पाणी घ्यायचं का तुम्हाला?
हे एवढं मोठं गिफ्ट मागवले.
हा?
जेव्हा गाड दारात गाडी आली तेव्हाच आम्हाला कळालं की मुलींनी काय गिफ्ट मागवले ते, त्याच्या अगोदर माहीत नव्हतं.
पाणी. आजकाल ह्या सगळ्या गोष्टी किरकोळ वाटते का ना? टी व्हीच आहे ना, दुसरं काय महत्वाचं आहे?
सोडा सोडा.
हे थर्मोकॉल वर येत आहे ना.
हम्म. अयो, कसलं बाबा एवढा मोठा घेतलाय मला तरी. आमची पोरी ती इतक्या येडपाट येते या. केवढं ही
थर्मोकॉल काढा, थर्मोकॉल नुसतं खाली लावा. सामान सामान दोन्हीकडे. हो, तर बस.
जायला समजा देत नाही तू स्टँड स्टँड का?
नाही नाही, काय माहिती कंपनी काय
कसलं ते स्क्रू ला.
बसले. अजून खा आवळायचं की अजून डॉक येते की खालनं. अजून इकडे साईडला आहे आपण एच डी एम आहे या एच डी एम I नाही दिलं.
तर बघा, हे दिलं मुलींनी लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट आणि त्यानंतर सर्वांना ढाब्यावर जेवण करायला नेलं. मी म्हटलं होतं घरी स्वयंपाक बनवू, पण मुली म्हटल्या नाही, तुला एक दिवस सुट्टी. त्यानंतर चार वाजता आम्ही गेलो सोनाराच्या दुकानात, कारण मला लग्नाच्या वाढदिवसा दिवशी जोडवी करायची होती आणि माझ्या दोन नंबरच्या मुलीला सुद्धा जोडवी करायची होती, म्हणून आम्ही जोडवी खरेदी करायला गेलो. तर मला ही डिझाईन आवडली, खूप छान वाटली.
खाली बसा शांत जरा, बसा खाली बसा, इथं बसा शांत, अजिबात दंगा करायचा नाही.
नातवंड दंगा करत्यात म्हणून मी माझी जोडवी चॉईस कर केली आणि नातवंडांच्या बरोबर बाजूला घेऊन बसली.
तुम्ही शांत बसायचं म्हणजे आम्हाला व्यवस्थित बघायला. काय घेऊन देत नाही ती नीट. हे कार्तिकी, हे हे वर चढती. हं, बसा नीट, गप गप बसा.
गप हाताची गडी तोंडावर बोट माव वरडती.
हा.
माझ्या आज्या मम्माकडे जायचे बाळाला.
ए हळू बाळा, सॉरी सॉरी सॉरी. नाही, रड रड नाही करायचं.
मोठ्या मुलीला गंठण करायचं आहे म्हणून तिचं गंठण बघायचं चाललं होतं. संध्याकाळचं जेवण करायला गेलो ढाब्यावर आणि तिकडेच केक कटिंग करायचा होता.
हॅलो हॅलो एव्हरीवन.
त्याच्यावर बंद करून परत क्लिक पण करू, चालू बंद करू. आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करायला आम्ही कुठं आलोय बघा. सगळी घरातली आलोय जेवायला हॉटेलमध्ये. हाय करा सगळ्यांनी. कोण कोण आलंय? एवढं मोठं कुटुंब आहे आमचं.
अजून दोन मेंबर कमी आहेत.
अजून दोन मेंबर यायच्यात.
आजीला तो दाखव.
हो, माझी आई पण आली आहे.
तिकडून करायला पाहिजे.
आईला पण बघितलंय तुम्ही दोन तीन व्हिडिओ मध्ये. नातू.
ना.
अजून दोन मेंबर यायच्यात. केक कापायचा आहे. दोन मेंबर आल्यावर केक कापताना परत तुम्हाला कंटिन्यू करते.
काय झालं?
हळूहळू स्थिर कर जरा, पळवू नकोस. नुसता टोमॅटो नको खाऊ ना बाळा.
ते सुद्धा मग खाते का?
हो तर मग नुसतं टोमॅटोच खातोय.
पहिले पण खाते.
हलवू नको लय गाचा गाचा. तुझं युट्यूबला व्हिडिओ बघतीस, हल्लाला व्हिडिओ बघतीस का तू? स्थिर असते, चांगलं दिसते तीच बघतीस. श्रेयाला छान
मी का त्याचा फॅन बंद कर.
तिकडं बघ.
नाही तर बंदच करा.
बंद कर.
मी मगाशीच म्हणत होती फॅन.
आणि माझी मोठी मुलगी, आई, सख्खी बहीण, माझी सख्खी जावई, तिचे मिस्टर, आम्ही दोघंजणं. माझी दोन नंबरची मुलगी जी डॉक्टर आहे, तिची एक मुलगी, मोठ्या मुलीची एक मुलगी, मुलगा, बहिणीच्या दोन मुली आणि माझा मुलगा, असे आम्ही अकरा जण आहे. एवढा आमचा परिवार आहे.
ती म्हणते
हा.
Happy anniversary mummy papa.
बस.
मम्मी, काढलास का?
मागा केक खायला. थोडं थोडं ती ते माघारी किती ते खाते.
Cake. ती बघ, ती बघ करते कशी.
माझा काय जास्तच झालं. थांबा की, थांबा की, थांबा पोरांनो, थांबा.
ए, सगळी संपलं तुम्हाला.
श्रेया, चरू चरू, श्रेया, ये की इकडे.
तिला ती फोटो काढाय आली
तिला दे की पहिला. जी मागते त्याला तिला घे आणि ती.
शिवराज केक
श्रेया मागं पुढं
काय खाती घाईनं? किती घाईनं खाती?
हावरी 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 जेवत नाही किती पटापटा तोंडात
खायचा नाही केक.
आता उगाच मला मारायला नको शिवराज. रक्त आलं असतं तोंडात.
मला का?
ए.
हो.
लय लय स्पीड नाही करते.
अगं तोंडात संपू दे. छान आहे का? छान आहे का?
बस.
झालं ना मम्मी?
ह्याचा असलं आजचं असलं तर सुट्टीच घेत आजचं असलं तर.
हा? नाही, आजीला असंच आवडत.
अरे नको मला बाबा. अरे नको हे. अरे बास की.
तर असा केला मुलींनी आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.